हाय हॅलो नमस्ते, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग हा खूप असा इंटरेस्टिंग झालेला आहे. रोजचेच व्लॉग इंटरेस्टिंग होतं हे फक्त मीच म्हणत असते, तुम्ही पण कधीतरी म्हणत चला, कमेंट्सद्वारे मला सांगत चला की माझे व्लॉग हे इंटरेस्टिंग असतात की नाही. तर चला स्वामींचे नाव घेऊन व्लॉगला सुरुवात करते. तर आज काही नाही, आज मी फक्त तुमच्यासोबत माझं जे काही गणपती महाराज आमच्या घरी जे बसलेले आहे, गणपती बाप्पा दहा दिवसासाठी जे बसलेले आहेत, तर ते असताना माझं रुटीन कसं असतं तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काही नाही, सगळ्यांचं रुटीन हे सेमच असतं, पण म्हटलं चला डेली ब्लॉगिंग आहे माझं, डेली ब्लॉग आहे माझेवाले आणि माझं डेली रुटीनमध्ये पण तो एक पार्ट येतोच ना, तर म्हटलं तो तुमच्यासोबत शेअर करायला काय हरकत आहे. तर चला आज त्याच्या संदर्भामध्ये व्हिडिओ झालेला आहे. व्हिडिओ इंटरेस्टिंग असा झालेला आहे, कारण की गणपती बाप्पासाठी मी बनवलेला आहे मस्त असा सफरचंदचा शिरा, ॲपलचा शिरा, परत दुर्वा दुर्वांची माळ बनवलेली आहे. दुर्वा क गणपती बाप्पाला का वाहतात ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ हा कुठे स्किप न करता सर्वांनी बघायचा आहे. तर चला आता सकाळी उठल्या उठल्या तर वेदांत आणि मिस्टर तर गेलेले आहे ड्युटीला. त्यानंतर मग मी माझी आंघोळ वगैरे सकाळीच झालेली असते. सकाळी लवकर उठल्यानंतर आधी आंघोळ वगैरे करून घेते, नंतर बाकीच्या ज्या काही तयाऱ्या असतात म्हणजे जसं काही टिफिन वगैरे, स्कूल बॅग वगैरे भरणं वेदांतचं, हे सर्व काही मी सकाळीच माझं ऑलमोस्ट आवरून झालेलं असतं निम्मं काम. त्यानंतर ते गेल्यानंतर मग मी बाकीचे कामं आवरते, म्हणजे जसं घर झाडणं, भांडी घासणं, स्वयंपाकाची जी काही भांडी वगैरे असतात ती घासून घेणं, हे सगळे काही बेसिक कामं आहेत ते मी वेदांत आणि मिस्टर बा गेल्यानंतरच आवरत असते. तर चला आता इथे माझं सर्व काही आवरून म्हणजे होतच आलेलं आहे, ऑलमोस्ट घर झाडून झालेलं आहे, भांडे घासून झालेले आहे आणि आता इथे गॅस क्लीन करून घेत आहे. तर द जे काही माझं रुटीन आहे गणपती बसल्यानंतरचं, तर माझं असं काही नाही आहे की मी पहाटे चारलाच उठणार आणि मग नंतर पाच आणि साडेपाचपर्यंत आरती झालीच पाहिजे वगैरे, असं काहीही नसतं माझं. कारण की देव म्हणत नाही की तुम्ही स पहाटे पाचलाच उठा आणि चारलाच उठा. देवाचं इतकंच म्हणणं असतं फक्त की तुम्ही कधीही माझी पूजा करा, पण ती मनोभावाने करा, अशी देवाची इच्छा असते. तर सो माझं रुटीन असं असतं ना की मी काय करते, मी फक्त जिथे गणपती बाप्पा बसवलेत फक्त तेवढाच पोर्शन आवरायचा आणि लगेच घाईघाईत पटकन आरती करून मोकळी व्हायची, असं माझं बिलकुल नसतं. माझं असं असतं ना की मी सगळे रूम आधी सगळे स्वच्छ करणार, किचन असो, बेडरूम असो, हॉल असो. आता तुम्ही तर बघितलंच की हॉलमध्ये मी गणपती बाप्पांना विराजमान केलेलं आहे. सो मी फक्त हॉलच आवरून आणि मग आरती वगैरे करते का, तर असं बिलकुल नाही आहे. मला खरंच नाही आवडत. मला सगळं घर चकाचक आवडतं, सगळं घर क्लीन करून घ्यावंसं वाटतं आधी, आणि मगच त्यानंतर जे काही गणपती महाराजांची सेवा आहे आपल्याकडनं दहा दिवस गणपती महाराजांकडनं महाराजांची जेवढी होईल तेवढी आपण सेवा करत असतो ना, तर ती घाई गडबडीने करायला मला बिलकुल आवडत नाही. सो मी माझं तर हेच रुटीन असतं की सगळं काही पहिल्यांदा घरातलं आवरून घ्यायचं, सगळं घर स्वच्छ करून घ्यायचं आणि मग त्यानंतर हवा तेवढा वेळ आपण गणपती बाप्पांना द्यायचा असतो. मग आरती, धूप, दीप, हार, नैवेद्य वगैरे हे सर्व काही मग गणपती बाप्पांना आरामशीर छान प्रसन्न मनाने न घाई न गडबड करता छानपैकी करायचं असतं. सो असं काही असतं माझं रुटीन. तुमचं रुटीन पण मला नक्की शेअर करा, नक्की सांगा की तुम्ही पहाटे पाच वाजताच उठून आरती वगैरे करता का? असतं काही काहींच्या घरी असतं ते, पण मला नाही आवडत त्या गोष्टी घाई गडबडीमध्ये करायला. आणि मेन प्रॉब्लेम आमचा असा आहे की सर्वजण आम्ही हॉलमध्येच झोपतो, बेडरूम माझा छोटा असल्यामुळे. मग वेदांत आणि वेदांतचे पप्पा जोपर्यंत ड्युटीवर वगैरे जात नाही तोपर्यंत मला तिथले अंथरुणं वगैरे उचलून मग हे क्लीन वगैरे करणं, लादी वगैरे पुसणं हे म्हणजे शक्य होत नाही. त्यामुळे मग मी ते गेल्यानंतरच आरामशीर सगळं काही आवरत असते आणि लादी वगैरे पुसून मग पुढची आपली जी काही बाप्पाची तयारी आहे ती करत असते. आणि असं नाही आहे की बाप्पा बसले घरी म्हणून, म्हणजे बाप्पा आलेत आपल्या घरी आणि ते दहा दिवसच माझं हे रुटीन आहे असं काही नाही आहे. माझं सेम जे आहे तसंच रुटीन आहे. देवपूजासुद्धा मी सगळं काही आवरून घेते, पूर्ण रूम वगैरे चकाचक करून घेत असते आणि आपली रोजची जी काही डेलीची देवपूजा वगैरे आहे ना तीसुद्धा मग मी अशा पद्धतीनेच रुटीन वाईज हे करत असते. तर चला आता इथे खूप बडबड झाली माझी, हॉल माझा पुसून झालेला आहे. आता किचन वगैरे पण छानपैकी पुसून घेते आणि मग बाहेरचा जो काही पोर्शन आहे द दरवाजाचा तो पण पुसून घेते. मला ना ॲक्च्युली अशी मोठंसं मोठं अंगण असल्याची खूप इच्छा आहे. म्हणजे असं शेणाने वगैरे बघा खेडेगावामध्ये शेणाने वगैरे सारवतात, सडा रांगोळी टाकतात, तर त्या टाईपचं जे आहे ना ते मला फार आवडतं. माझ्या लहानपणी होतं, आमचं लहानपणी असंच मस्त शेणा मातीचाच ओटा होता आणि तो आम्ही सारवायचो छानपैकी आणि त्याच्यावरती रांगोळी वगैरे काढायचो, छान वाटायचं, अगदी प्रसन्न असं वातावरण वाटायचं. पण तोच फील आता म्हणजे आपल्याला काय म्हणता येईल फ्लॅट सिस्टीममध्ये नाही घेता येत, पण घेण्याचा तेवढा तेवढा प्रयत्न आपण करायचा. छानपैकी आपला जो काही दरवाजाचा पोर्शन आहे तो नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करायचा आणि रांगोळी ही आवर्जून रोज काढली गेलीच पाहिजे, रोज काढण्याचा प्रयत्न करायचा. तर त्याचप्रमाणे आता मी पण दारासमोर रांगोळी वगैरे काढून घेत आहे. साधी सिंपलच आज रांगोळी काढणार आहे, कारण की गणपती बाप्पाचं बरंचसं असतं, आरती असते, नैवेद्य असतो, सो त्याला पण व्यवस्थित वेळ मिळाला पाहिजे. त्यामुळे सिंपलशी अशी माझी रांगोळी आता काढून झालेली आहे. त्यानंतर आता मी घेणार आहे, बघा आता माझी लादी वगैरे सगळं पुसून झालेलं आहे आणि आता मी घेत आहे दुर्वा, दुर्वांची जुडी करण्यासाठी. तर आता इथे मी एकवीस एकवीस एकवीसच्या पाच जुड्या तयार करणार आहे दुर्वांच्या आणि त्या तयार कर तो हार तयार करता करता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गणपती बाप्पाला दुर्वा का वाहतात याची थोडीशी जी काही मला स्टोरी माहिती आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर गणपती बाप्पाला दुर्वा वाहण्यामागचं एक आख्यायिका आहे. एकदा काय झालं, एकदा अनासूर नावाचा राक्षसाने ना ऋषीमुनी व देवता यांना ना त्रास देण्यास सुरुवात केली होती. तर अनल अनल म्हणजे काय तर अग्नी. तो राक्षस खूप मोठा होता, त्याचा आवाज खूप कर्कश होता, त्याचे डोळे पण लालबुंद होते व तो राक्षस आहे ना अग्नीच्या ज्वाळा सोडत असे. तो राक्षस दिसेल त्याला गिळत असे, त्याच्यावर अत्याचार करत असे. संपूर्ण देवलोक आहे ना या राक्षसाच्या अत्याचाराने भयभीत झाले होते. अखेर मग सर्व देवदेवतांनी काय केलं, मदतीसाठी ना महादेवाकडे गेले. मग महादेवाने सांगितले, या राक्षसाचा नाश आहे ना फक्त आणि फक्त गणेश म्हणजेच आपले गणपती महाराज जे आहे ते गणपतीच करू शकता, त्यामुळे तुम्ही गणपतीची मदत घ्या. महादेवांच्या सांगण्याप्रमाणे सर्व देवता गणपतीचा धावा करताच गणपती महाराज आहे, गणपती बाप्पा जे आहे ते बाल स्वरूपात प्रकट झाले व त्यांनी अनलासूरचा विरुद्ध युद्ध पुकारले. अनलासूर अनलासूर जो आहे ना राक्षस, त्याने गणपतीला सुद्धा गिळण्याचा प्रयत्न करू लागला, परंतु गण परंतु गणपतीने काय केलं, विराट रूप धारण करून अनलासूरला गिळकृत केले, म्हणजे गिळून घेतलं. अन अनलासूरचा अंत तर झाला, परंतु गणपतीच्या पोटात जळजळ होऊ लागली. गणपती बाप्पाला खूप त्रास होऊ लागला. तेव्हा काही ऋषीमुनी तेथे आले व एकवीस दुर्वांची जुडी गणपतीच्या मस्तकावर ठेवली व कश्यप ऋषींनी गणपतीला एकवीस दुर्वांची जुडी खायला दिली. काही वेळाने गणपतीच्या पोटातली जळजळ कमी झाली व गणपतीला बरे वाटू लागले. तेव्हा गणपती बाप्पा बोलले, जो कोणी मला एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करेल त्याला सुख शांती, हजारो यज्ञ तीर्थक्षेत्र करण्याचे खूप खूप पुण्य मिळेल. त्यामुळे आपण गणपती बाप्पाला दुर्वा व्हायला जातात. तर चला, माझी जी काही थोडीफार माहिती होती मला गणपती बाप्पाला दुर्वा का वाहतात तर ती तुमच्यासोबत शेअर केली. कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आता चला इथे घेत आहे मी नैवेद्याची तयारी करते. आज गणपती बाप्पांसाठी मी छानसा ॲपलचा शिरा बनवणार आहे आणि त्याची रेसिपी पण तुमच्यासोबत म्हटलं चला शेअर करूया. माहिती तर असणार आहे पण माझी पद्धत थोडीफार तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आता इथे कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि त्यामध्ये टाकलं आहे मी तूप. तर इथे मी साजूक तुपाचा वापर केलेला आहे आणि एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही जाड रव्याचा पण वापर करू शकता, पण शक्यतो बारीक रवा कसा आहे ना तर शिऱ्यासाठी छान असतो आणि जाड रवा हा उपम्यासाठी चांगला असतो. सो मी इथे बारीकच रव्याचा वापर केलेला आहे आणि बारीक रवा छानपैकी असा भाजून घेत आहे. तुपावरती चांगला खरपूस होऊ द्यायचा आहे. लाल लाल तांबूस रंग त्याला येईपर्यंत आपल्याला रवा छानसा असा भाजून घ्यायचा आहे. तर आता इथे बघा तुम्ही छानसा असा रंग आलेला आहे, तांबूस रंग आलेला आहे आपल्या जो काही रवा आहे त्याला. तो एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेला आहे आणि थोडं उरलेलं तूप आहे ते पुन्हा टाकून घेत आहे कढईमध्ये. ते मेल्ट झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, सफरचंदाचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहे. इथे मी सफरचंदाचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहे. पाहिजे होईल शक्य होईल तेवढे बारीक काप करायचे आहे, कारण की आपल्याला हे सफरचंदाचे जे काही काप आहे ते वाफवून घ्यायचे आहे.
कारण की वाफवून घेतले तर ते जरा मऊसूद होतील आणि मऊसूद झाले तर त्याचा फ्लेवर शिऱ्यामध्ये छानपैकी उतरेल ना, त्यामुळे मग ते आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. पण आता ते तसेच वाफणार नाही, त्याला थोडं तरी काहीतरी वाफ तयार तयार होण्यासाठी काहीतरी तर बेस लागेल की नाही, म्हणून त्यासाठी आपण दोन चम्मच इथे साखर टाकत आहोत. कारण साखरेला कसं पाणी सुटतं आणि मग पाण्याची ती वाफ होऊन आपले जे काही सफरचंद आहे ते छान मऊसूद होतात. आणि दोन तीन सेकंदासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. दोन तीन सेकंद झाले ना की मग त्यामध्ये पुन्हा उघडून बघायचं आहे की झाले की नाही मऊसूद. जर नसेल झाले तर तुम्ही इथे साखर न वापरता दुधाचा पण वापर करू शकता. तर इथे मी दोन चम्मच दूध वा टाकलेला आहे आणि आता याला पुन्हा वाफवून घेणार आहे. वाफवायचं कारण हेच आहे की ते मऊसूद झाले पाहिजे असे शिऱ्यामध्ये ते असे दाताखाली आले नाही पाहिजे. दाताखाली येण्यासाठी मी तुम्हाला पुढे सांगते अजून काय आहे की दाताखाली आल्या हा पदार्थ दाताखाली आल्यानंतर काय होतो. तर चला आता इथे आपलं छानसे मऊसूद असे आपले झालेले आहे सफरचंद. आणि इथे मी एक गोष्ट करायची विसरले होते, ते म्हणजे ड्रायफ्रूट्स फ्राय करायचे विसरले होते. सो त्याच कढईमध्ये मी आता ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेते. कढई लाल लाल दिसत असेल मग पण मग तुम्हाला तर माहितीच आहे की साखर मेल्ट झाल्यानंतर कढईचे असे हाल होतातच. ते मी काही धुवत वगैरे बसलेली नाही आहे, त्याच कढईचा वापर मी करून घेत आहे. इथे गॅसची बचत होते कारण की कढई गरम आहे, मग गॅस आपला वाचतो की नाही, तर या छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करावा लागतो. तर चला आता रवा इथे मी पुन्हा कढईत टाकून घेतला आणि इथे मी दीड वाटी दुधाचा वापर केलेला आहे. ज्या वाटीने आपण रवा मोजतो तीच दीड वाटी दुधाचा इथे वापर करायचा आहे. रव्यावर डिपेंड आहे, रवा जाड बारीक असेल तर त्यानुसार आपल्याला दुधाचं मेजरमेंट लागणार आहे. तर आता इथे दूध टाकून घेतलेलं आहे आणि तुम्ही आता इथं बघू शकता की खूप हलवून घ्यायचं आहे, गठुळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहे. रवा अगदी आपल्याला असा मोकळा मोकळा झाला पाहिजे. चला तिथे रवा मोकळा मोकळा झालेला आहे आपल्याला. त्यानंतर आपण जे काही सफरचंदाचे काप होते ते तुपामध्ये फ्राय करून घेतले होते, वाफवून घेतले होते, ते आता आपल्याला ह्या रव्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि ते मऊसूद असल्यामुळे त्याच्या गठुळ्या तयार होत नाही. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे उलटणीमध्ये खोचून खोचून आपल्याला रवा हा मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे. तर कशी वाटते तुम्हाला रेसिपी मला कमेंट्समध्ये नक्की सांगा हां. आणि आता इथे आपल्याला दोन ते तीन सेकंद, दोन ते तीन मिनटं पण ठेवू शकता झाकण, वाफवून घ्यायचं आहे. त्याचं कारण असं की जो काही सफरचंदाचा फ्लेवर आहे तो आपल्या शिऱ्यामध्ये उतरला पाहिजे आणि आपल्याला त्याची टेस्ट ॲपल शिऱ्यासारखी लागली पाहिजे, हो की नाही. पायनॅपलचा शिरा तर भरपूर जणं करतातच, पण ॲपलचा पण शिरा तुम्ही करून बघा नक्की, खूप टेस्टी आणि खूप हेल्दीसुद्धा असतो. तर म्हटलं चला बाप्पांना रोज रोज काय बनवायचं, तेच तेच काय द्यायचं, तर आज जरा युनिक असं काहीतरी बाप्पांना आपण देऊया. त्याच्यामुळे आता इथे बघा छानपैकी आपला रवा हा तयार होते. आणि त्यानंतर आपल्याला इथे टाकायची आहे एक वाटी साखर टाकायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोड जास्त गोड वगैरे खात असाल तर दीड वाटीसुद्धा साखर इथे चालू शकते, पण मला इतकं गोड आवडत नाही, त्यामुळे मी इथे एक वाटी साखरेचं प्रमाण यानुसार घेतलेलं आहे. एक वाटीलासुद्धा मी कमी साखर वापरलेली आहे. आणि आता इथे त्यानंतर वेलची पूड, वेलची पूड जर शिऱ्यामध्ये नसेल तर शिरा अपूर्णच की नाही, तर छान स्मेल येतो वेलची पूडने. तर आता इथे आपला शिरा ऑलमोस्ट तयार होत आलेला आहे आणि आता आपल्याला पुन्हा एकदा त्याच्यावरती थोड्या वेळ ते झाकण ठेवून द्यायचं आहे, कारण की तो साखर टाकलेली की नाही त्याच्यामध्ये, तर मग तो असं मस्त फुलून येईल. तर आता बघा इथे झाला आहे आपला शिरा तयार. तर तुम्हाला आधी ड्राय ड्राय दिसत असेल ना, तर आता बघा आलाय ना ओलसर ओलसर मस्त असा. कॅमेऱ्यासमोर आणला, जरा तोंडाला पाणी चालू असेल तुमच्या, कशाला तोंडाला पाणी आणताय, घरी तुमच्या ट्राय करून बघा की या. त्यानंतर इथून मी आता वरती काप टाकलेले आहे सफरचंदाचे. तुम्हाला बोलले ना दाताखाली काय पदार्थ टाकल्यानंतर दाताखाली आल्यावर छान छान लागेल असा, तर तो हेच आहे. मी टाकले आहे सफरचंदाचे काप, आपल्या आवडीनुसार आहे ते, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही टाकू शकता, नाही आवडत असेल तर नाही टाकू शकत, पण मला आवडतात ते दाताखाली जरा सफरचंदाचे तुकडे आले ना तर छान वाटतात. चला आता आपण बाप्पाला प्रसाद सर्व करायला घेऊया. सो आता एका वाटीमध्ये मी तो प्रेस केलेला आहे, वरतून टॅप करते आणि अशा प्रकारे माझा प्रसाद तयार झालेला आहे. I hope so तुम्हाला आवडला की नाही माहिती नाही, पण गणपती बाप्पाला तर नक्कीच आवडणार आहे. तर चला आता आरतीची तयारी करायला घेऊया. आरती, नैवेद्य, धूप, दीप माझं सगळं काही बाकी आहे अजून. सो आता इथे मी आले आहे गणपती बाप्पांच्या सेवेसाठी, मी आता सज्ज झालेली आहे. <laughs> जरा वेगळंच टोनिंगमध्ये माझं चाललंय हो की नाही. तर चला आता इथे जुना हार होता ना तो काढून घेतला, कारण की आता मी एकवीस जुड्यांच्या पाच जुड्या अशा हार तयार केलेला आहे गणपती बाप्पांसाठी दुर्वांचा. तो तो घालून घेईल. आणि त्याआधी दिवा वगैरे लावून घेतला, अगरबत्ती वगैरे लावून घेतली. बेसिक आपली पूजा असते, खूप तामझाम वगैरे काही नसतो माझा. माझी पूजा करण्याची पद्धत अगदी साधी सिंपल असते, फक्त एवढंच आहे की अगदी मनापासून अशी असते. तर चला आता दुर्वांचा जो काही हार बनवला होता तो पण गणपती बाप्पाला मस्त धारण करून घेतलेला आहे आणि हळद कुंकू वगैरे लावून घेते बाप्पाला. आणि आता आपल्याला आरती करायला घ्यायची आहे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओट शेंदुराची हो ओट शेंदुराची, कंठी मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
तर चला आता इथे मी व्हॉइस ओव्हरच करते, कारण मला माहिती आहे माझा आवाज एवढा काही छान नाही आहे आणि तालासुरात मला आरती काही म्हणता येत नाही. सो आणि जर व्हॉइस ओव्हर नाही केला, पूर्ण आरती दाखवली तर व्हिडिओ पण हा खूप मोठा होऊन जाईल की नाही, त्यामुळे मग मी इथे व्हॉइस ओव्हरच करत आहे. तर चला आता इथे माझी आरती झालेली आहे, घालीन लोटांगण पण करून झालेलं आहे आणि आता इथे मी कापूर आरती म्हणते आहे आणि कापूर पण जाळून घेत आहे. तर कापूर आवर्जून जाळायचा असतो. कापूर जाळण्याचे मागचे पण तुम्हाला रिझन माहिती तर असतीलच, नसतील तर मला जे रिझन माहिती आहे ते सांगते. कापूर जाळल्याने आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी असते ती दूर होण्यास मदत होते. दिवसभर प्रसन्नतेचं वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होत असतं. सो चला आता इथे माझी सगळी काही पूजा वगैरे करून झालेली आहे आणि बाप्पाकडे मी काहीतरी मागते बरं का. इथे तुम्हाला तर माहिती मी काय मागत असणार आहे. बाप्पाला मी हेच सांगते, माझं यूट्यूबचं चॅनल छानपैकी ग्रो होऊ दे रे बाप्पा, माझं एवढीच तुझ्या चरणी प्रार्थना आहे आणि मला खूप सारं यश दे, बुद्धी दे व्हिडिओ तयार करायला, बाकी दुसरं काही नाही. आणि चला आता इथे आले फायनली बाप्पांना नैवेद्य देण्याची तयारी सुरू झालेली आहे. इथून समोरून नैवेद्य मला द्यायला आहे ना जागा नाही आहे, टेबल थोडासा छोटा पडला आहे ना, त्यामुळे मी साईडनेच गणपती बाप्पांना नैवेद्य हा अर्पण करत आहे. तर नैवेद्य देताना अशा पद्धतीनेच नैवेद्य द्यायचा असतो. खाली चौकोन पाण्याने चौकोनचं मंडल करायचं, त्यावरती नैवेद्य ठेवायचा आणि बाप्पांना अशा पद्धतीने नैवेद्य अर्पण करायचा.
तर फ्रेंड्स, कसं वाटलं माझं जे काही गणपती बसवल्यानंतरचं जे काही रुटीन असतं ते तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता माझी फायनली मस्त अशी देवपूजा वगैरे, बाप्पाची जी काही पूजा वगैरे असते, नैवेद्य, हार वगैरे, फूल हार, धूप दीप वगैरे सगळं काही करून झालेलं आहे. आणि I hope तुम्हाला जे काही माझं रुटीन आहे गणपती बाप्पा बसल्यानंतरचं ते आवडलं असेल. दुर्वांबद्दलची जी काही माहिती थोडीफार मला माहिती होती ती तुमच्यासोबत शेअर केली, ती आवडली असेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉन असतं ते प्रेस करायला विसरू नका, कारण की जे मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतं आणि माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतात. तर so please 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 like करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. सो चला पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया.